श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर का तुम्ही आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. शिवपुराणामध्ये भगवान शिवांनी सांगितलेले सर्व समस्यावरील वीस तोडगे आहेत ते आज आपण पाहणार आहेत. चला तर मग आपण पाहूया. नंबर एक, आक रुईचा गुलाबी फूल. कधीही खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला असाल तर खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे असं वाटत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, जेव्हा ते रुईचा गुलाबी फूल असतात ते महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावे. आपले कितीही वाईट परिस्थितीत असेल तर त्यातून मार्ग निघतोच. ओम नमः शिवाय. नंबर दोन, ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात. नंबर तीन, कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीही चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्यांचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दारिद्र्य केल्याशिवाय राहत नाही. नंबर चार, भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. नंबर पाच, भगवान शंकराला वेड्याचे एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते. नंबर सहा, एक बेलपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचे पुण्य मिळतं. त्या बेलपत्राच्या झाडावर एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढे तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. आणि नंबर सात, ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पायाशी मधाने ओम लिहावा व नंतर पितळाच्या पात्रात महादेवाचा जलाभिषेक करावा व जलाधारेखाली एक पत्र ठेवावे व ते तीर्थ द्यावे द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता. ज्या लोकांचा थायरॉइड आहे, ज्या लोकांना ग्रहण केलेले आहे त्यांनी थायरॉइडमध्ये फरक पडतो. नंबर आठ, जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. त्यानंतर तिथे बसून ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमचे पुढे येऊन झुकेल. नंबर नऊ, कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमवारी प्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा, देशी तुपाच्या दिव्याने कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्याने लांब वाती असाव्यात.
प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करा, त्यामुळे घरामध्ये शांतता कायम राहील. नंबर दहा, ज्याची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थनाही करावी. असे मानले जाते की हा उपाय केल्याशिवाय व्यक्तीचे आरोग्य सुधारत नाही. नंबर अकरा, अनेकाच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा व्यक्तींनी किंवा अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून तो सोमवारी प्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनामध्ये शांती आणि प्रेम येत असे मानले जाते. ओम नमः शिवाय. नंबर बारा, जर आपण प्रदोष करत नसाल तर शिवलिंगाच्या जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोले बाबाचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपल्या तळहातात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोले बाबांचा पंचाक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभे ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथांना सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. नंबर तेरा, जो व्यक्ती खूप आजारी असेल किंवा पडत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर अर्पण करावे ते बोर आपल्यावरून उतरून शिवलिंगाच्या महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग तीन महिन्यामध्ये समाप्त होऊन जाईल. नंबर चौदा, शिवपुराणानुसार धन प्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाचे संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्याहूनही आराम मिळतो. नंबर पंधरा, पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभही कामे होऊन जातात किंवा शुभ प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे सुख आनंदी प्राप्त होते. नंबर सोळा, वितरणकडून आशीर्वाद घ्याल. पाण्यामध्ये जाऊन मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंशामध्ये वाढ होतो आणि कुटुंबातील समस सदस्यामध्ये प परस्पर प्रेम टिकून राहते आणि वाढतही राहते. नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक मध्ये रूपांतर होते. नंबर सतरा, लग्न करायचे असेल तर करा हा उपाय. शिवपुराणानुसार लग्न करून इच्छा इच्छाणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणामध्ये उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते. जुहीच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धनाची कमतरता भासत नाही. ओम नमः शिवाय. नंबर अठरा, तुम्हाला तुमचा भगवा कामाच्या ठिकाणी यश मिळ मिळेल. शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घ आयुष्य मिळते आणि मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. यासोबत कामाच्या ठिकाणी यश सुद्धा मिळते आणि नवीन संधीही मिळते तुम्हाला. नंबर एकोणीस, शिवपुराणानुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. आणि शेवट नंबर वीस, शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.